नमस्कार, सुपरफास्ट बातम्यांमध्ये स्वागत. पीक नोंदणीसाठी एकच ॲप येत्या खरीपात देशभर लागू. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपनुसार ई पीक नोंदणी थेट सातबारावर होणार. 3500 गावातील पिकांची ॲपद्वारे नोंदणी. नांदेडमध्ये पिकांना वाचवण्यासाठी शेतकरी ड्रोनद्वारे फवारणी करतायत. 8 मिनिटांमध्ये होते 1 एकरची फवारणी. वातावरणातील बदल आणि भावातील घसरण यामुळे शेतकऱ्यांचे शेतीत नवनवीन प्रयोग. सांगलीतील शिराळा तालुक्यातील 70 शेतकऱ्यांनी केली गवती चहाची शेती. पुढील बातमी आहे, नाशिकमध्ये कांद्याच्या जागी हरभरा आणि ज्वारीची लागवड. कांद्याबद्दल सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची कांद्याकडे पाठ. नंदुरबारमध्ये पपईचा प्रश्न चिघळला. आजपासून पपई तोडणी बंद. पुढील बातमी आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणामुळे साठवून ठेवलेला कापूस खराब होण्याची भीती. शेतकऱ्यांची कापूस विकण्याची लगबग सुरू. परभणी जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 38 लाखांवर अनुदान वितरित. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यात डिसेंबर अखेर 56 शेततळ्यांची कामे पूर्ण झाली असून लाभार्थी शेतकऱ्यांना 38,10,000 रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. उत्पादनात घट तरीही हळदीला उच्चांकी भाव. नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला 11,500 रुपयांचा भाव. गोंदियातील 45,000 शेतकऱ्यांचे 316 कोटी थकले. 1.5 महिन्यांपासून पैसे न मिळाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. पुणे जिल्ह्याच्या पाणी टंचाईचा रब्बी पिकांना फटका बसलाय. त्यामुळे पिकांना फेब्रुवारी महिन्यात पाणी कमी पडण्याची शक्यता. धरणांमध्ये अपुरा पाणीसाठा असल्यामुळे शेतीला पाणी सोडण्यावरून अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम. सांगलीमध्ये 61,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम pik vima जमा. अग्रिमचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचे काम संथगतीने सुरू असून दुसरा टप्पा कधी जाहीर होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. कांदा लासलगावला 600 तर पिंपळगावला 400 रुपये. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये सकाळच्या सत्रात आज पुढीलप्रमाणे बाजारभाव होते.